श्री विठ्ठलाच्या भव्य मूर्तीचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले अनावरण. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घाट, उपवन येथे झाला सोहळा. सावळ्या विठ्ठलाच्या या भव्य मूर्तीमुळे हा परिसर आणखी पवित्र झाला असून ठाण्याला प्रति पंढरीचे रूप प्राप्त झाले असल्याचे प्रतिपादन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घाट, उपवन येथील श्री विठ्ठलाच्या भव्य मूर्तीच्या अनावरण सोहळ्यात केले. उपवन तलाव परिसरात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घाट तयार झाला. तिथे आता ही सगळ्यात मोठी विठ्ठल मूर्ती साकारली आहे. साक्षात पांडुरंग इथे आला आहे, असेही उपमुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितले. या सोहळ्यास परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, खासदार नरेश म्हस्के, माजी आमदार रवींद्र फाटक, माजी महापौर एच. एस. पाटील, निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर, माजी नगरसेवक परिषा सरनाईक, विहंग सरनाईक, पूर्वेश सरनाईक, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपनगर अभियंता सुधीर गायकवाड, कार्यकारी अभियंता संजय कदम आदी उपस्थित होते. महाराष्ट्रामध्ये मी अनेक उद्घाटन, लोकार्पण, भूमिपूजन केली. अडीच वर्षात मुख्यमंत्री असताना अनेक लोकाभिमुख प्रकल्प पुढे नेले. लोकाभिमुख कल्याणकारी योजनाही केल्या. परंतु आजचा सोहळा आतापर्यंत झालेल्या सगळ्या कार्यक्रमांमध्ये आगळावेगळा असा सोहळा आहे, असेही उपमुख्यमंत्री म्हणाले. महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे. ही शिवरायांची, वीरांची आणि संतांची भूमी आहे. वारकरी संप्रदाय फार मोठी एक शक्ती या महाराष्ट्रामध्ये आहे. म्हणून मुख्यमंत्री असताना वारकरी दिंड्यांना अनुदान सुरू केले. असे अनुदान देणारे पहिला आपले पहिले सरकार. वारकऱ्यांचा विमा काढण्याचा निर्णय घेतला. दिंड्या टोल फ्री केल्या, असेही उपमुख्यमंत्री म्हणाले.
चांगली दिशा देण्याचं काम करत असता, त्यांच्या आयुष्यामध्ये जीवनामध्ये सुख समृद्धी आणण्याचं काम करत असता. आणि म्हणून वारकरी संप्रदाय जिथं जिथं जेव्हा जेव्हा बोलवतो तेव्हा तेव्हा तिथे एकनाथ शिंदे धावून जातो. हे माझं काम मी करत असतो. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आमचा वेळ आता आम्ही संपवतो, कारण तुमचा वेळ सुरू होईल आणि लोकांना तुमचं ऐकायचं आहे. पुन्हा एकदा प्रतापजी, तुमच्या सर्व टीमचं मनापासून मी अभिनंदन करतो. सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. इकडे आज सगळे आहेत, खासदार, आमदार, आपले सगळे माजी महापौर, आपल्या परिषाताई, इथं विहंग आहे, कुठे गेला, इकडे पाठीमागे आहे आपला पूर्वेश आहे. सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. सगळ्या लोकांना खूप खूप शुभेच्छा. आणि पूर्ण घाट असा ओसांडून होत वाहतोय आणि म्हणून आज या कार्यक्रमाला आपण आलात. बाकी कार्यक्रमाला सगळे लोक येतात, पण या कीर्तनाच्या कार्यक्रमाला, पांडुरंगाच्या या मूर्ती स्थापनेला आपण आलात, त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना मनापासून मी धन्यवाद देतो आणि मनापासून आपले आभार मानतो. पुन्हा एकदा आपल्याला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.